आलोय आता आमच्या 4 नंबरच्या बहिणीच्या घरी. उशीर झाला आलेलो बरं का, पण हे गेले होते शेतात, त्याच्यामुळे थांबले होते जरा व्हिडिओ काढायला. म्हणलं दाजी आल्यावर काढावं. ती माझी बहीण आहे 4 नंबरची बरं का. कालचा काढला होता ना व्हिडिओ, ती 3 नंबरची बहीण होती. आणि आता एक आली आहे घरी, ती पण दाखवते हळूहळू सगळी दाखवते तुम्हाला. आणि या दोन काय आल्या नाही त्या. कोण गं, चिवळीच तेवढी राहते, चिवळीलाच फक्त जरा उशीर लागेल तुम्हाला दाखवायला, कारण आता कधी भेट होती काय माहिती, दिवाळीत होती दिवाळीत. आणि इकडे त्यांचं बाळ पण मस्त खेळतंय बरं का. तुम्हाला दाखवू का त्यांचं बाळ भारी आहे. हे बघा कसं बसलंय पिल्लू. हा का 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 हे बाळ आहे त्यांचं, खेळतंय भारी, पळतंय तुरु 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 तुरु, एवढीच नाही पण लय भारी पळतंय. इकडं मामा बसले ते, आत्यांचं चाललंय इकडं काहीतरी, मामांचा फोन चाललाय इकडं.
चांगला लय बदललं, झगडे वाटता झगडे पण बी भरले त्या ह्याच्या पण.
ते सासरे बा आमचं.
लगा मी आज अवतार असला.
असू द्या, आपल्या शेतातलंच असते तो व्हिडिओ, नाही ते भारी.
होय.
हा इकडं आत्याबाई आहे त्या. हे बघा चाललंय काम. आता बसल्या होत्या, आम्ही आलतो तर बसल्या होत्या थोड्या वेळ, पण आता काय त्यांचं आलं असं काम, त्याच्यामुळं करायचं चाललंय. आणि तिकडं म्हणलं 5 मिनटं बसावं, खूपच गरम होते, त्याच्यामुळे म्हणलं यावं थोडंसं बाहेर. आणि दाजीन हे पण गेलते तिकडं, आता त्यांचं पण दाखवते शेळ्या वगैरे. त्यांनी पण मोठा असा संसार केलेला आहे. <laughs> शेळ्या आहेत, गाई आहेत त्यांच्या भरपूर. आणि ह्यांना नेलं होतं रानात जरा दाखवायला दाजींनी. हे बघा शेळ्या, इकडं दाजी थांबलेले आहेत. सावलीला चला जरा, सावलीला जरा, ऊन लागतंय लय. आणि व्यवस्थित दिसत नाही, पण सावली जरा दिसल. या की दाजी इकडे दिसत नाही अहो.
दिसा ना.
असं आहे असं.
आमचा दादा दिसला पाहिजे ना.
हा दादा पण दिसणार आहे की दादा. हे बघा हे आमचं 4 नंबरचं दाजी येतं. आणि हे गेली होती दोघं जण,
दाजी तुमच्या तोंडापाशी.
गेले होते तिकडं काय शेतात, त्यांना दाखवले असेल मका काय काय तुमच्या शेतात दाखवलं त्यांना. त्यांचं सगळं माळव असतं भरपूर, त्यांच्याकडं माळव असतं, कोबी, टोमॅटो, अजून काय काय ग, कोथिंबीर आहे, सगळं असतं. आणि ते ना 12 महिने चालू असतं सारखं, त्याच्यामुळे त्यांना पाहुण्यांच्या घरीच राहायला अजिबात होत नाही. किती पण फोन करा आणि किती पण काय करा, टाईम नाही, सुट्टी नाही, असं चालतं. पण तसं आमचं बी आहे बरं का, आम्ही बी 6-6 महिने येत नाही. आणि आलं तर मग सगळ्यांची गाडी घेऊन जायला लागतं. हे कंटाळे वाटतं फिरून फिरून. बसलं खाली चाललंय, थोडंसं आठवणी राहतात त्याच्यामुळं
वगैरे काहीतरी नाही का अजून सांगतो.
चाललंय. इकडं बाळ बघा कसं बघतंय. माव आहे माव, मी काय बघते.
बरं, चला आतमध्ये बस. काय झालंय का इकडं आतमध्ये बस
आणि ही दादा आहे, इतका दादा खोडपत्रा ना ले. हा का कसं करतोय, का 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 लाजतंय.
बाळा बाळा बघ की. बाळा मोबाईल मध्ये बघ की.
हाय करा पोरांनो.
चला.
दादा तेवढ्यात नसते.
चहा पाणी झाला, आता जायचं घरी. आता डायरेक्ट बरडला निघायचंय. तिथं एक बहीण आली, तिला थोडंसं तिच्यापर काय गप्पा मारायच्या थोड्याफार, जायचं मग. निघावं लागलं कारण 2 दिवस झालं आलेलो, काल आलोय सकाळी, त्याच्यामुळं आज तर संध्याकाळी घरी गेलं पाहिजे, <laughs> नाहीतर म्हणतात किती दिवस राहता. त्याच्यामुळे जायचं आता घरी. हे आमच्या दाजींचं घर बाहेरनं दाखवते जरा. हे बघा, मस्त घर आहे त्यांचं आणि त्यांचे रूम पण आहे चांगले. चालतंय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता घरी गेल्यानंतर अजून माझं खरं म्हणजे माझं स्वतःचंच घर दाखवायचं राहिलंय माहेरचं, ते पण दाखवते. हे बसले जरा, फॅन बिन लावलेला आहे, थोडं गरम झालंय रानात फिरून आल्यामुळं. इकडे चिलीपिली सगळे आले फॅनच्या हवेला, तर भारी वाटतंय जरा. तोपर्यंत बाय बाय. मी पण बसते फॅन खाली, जरा ऊन लागलंय. आणि मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. घरी जाताना आता तुम्हाला दाखवते माझं घर. पप्पा तर काय आता सापडणार नाही, तर असू द्या, भेटू नंतर, त्यांच्यासोबत पण काढेल एखादा व्हिडिओ. Bye bye.